तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Swami Vivekananda व हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर आधारित समाज निर्माण करायचा असेल तर त्यांचे विचार सतत डोळ्यासमोर ठेवणं गरजेचं आहे. घरातील दिनदर्शिकेच्या माध्यमातून दिनदर्शनासोबतच स्वामी विवेकानंद आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रखर विचारांचे ज्ञानदर्शन घडवून आदर्श समाजाच्या निर्मितीची वैचारिक चळवळ अधिक व्यापक करण्याचं काम शिवसेनेच्या दिवंगत नेत्या स्वर्गीय सत्यभामा गाडेकर यांचे सुपुत्र योगेश गाडेकर यांनी ज्ञानदर्शिका दोन हजार चोवीसच्या माध्यमातून केलं आहे. या ज्ञानदर्शिकेचं प्रकाशन नुकतंच शिवसेनेचे नेते SanjayRaut यांच्या उपस्थितीमध्ये सुभाष देसाई, अनिल देसाई, खासदार विनायक राऊत, खासदार अरविंद सावंत, युवा सेनेचे सचिव वरुण सरदेसाई, सूरज चव्हाण आणि आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलंय. या प्रकाशन सोहळ्याला शिवसेनेचे उपनेते सुनील बागुल, संपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, जयंत दिंडे, जिल्हा प्रमुख विजय करंजकर, महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, विलास शिंदे, विनायक पांडे, माजी आमदार योगेश घोलप, डी जी सूर्यवंशी, गणेश धात्रक तसेच राहुल ताजनपुरे, दीपक दातीर, बाळा शिरसाट, देवानंद बिरारी, Kiran गायकवाड आदी सह शिवसेनेचे सन्माननीय नेते, वरिष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या ज्ञानदर्शिकेच्या मध्ये स्वामी विवेकानंद यांचे सुविचार प्रत्येक पानावरती अंकित करण्यात आले असून दिनदर्शिकेमध्ये मराठी सण, वार, महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या आणि इतर महत्त्वाच्या गोष्टी समावेशित करण्यात आल्या आहेत.
जय Maharashtra. दरवर्षीप्रमाणे माझी आई सौ सत्यभामा गाडेकर यांच्या संकल्पनेप्रमाणेच त्यांच्या आशीर्वादाने आम्ही प्रभागातील nashik रोडवासियांना दिनदर्शिका ह्या प्रकाशन करत असतो. यावर्षी आम्ही ज्ञानदर्शिका स्वामी विवेकानंद यांच्या सुविचाराने प्रेरित होऊन त्यांचे विचार महिन्याच्या एका पानावर असे छापून या प्रभागातील नागरिकांसाठी असेल, नवयुवकांसाठी असेल, शिवसेनेची ज्ञानदर्शिका दोन हजार चोवीस याचं प्रकाशन आम्ही आमचे शिवसेनेचे नेते माननीय खासदार संजयजी राऊत साहेब, माननीय सुभाषजी देसाई साहेब, खासदार विनायकजी राऊत, खासदार अरविंदजी सावंत, शिवसेनेचे सचिव अनिलजी देसाई, वरुणजी सरदेसाई व आमचे nashikचे सर्व शिवसेनेचे नेते, उपनेते सुनीलभाऊ बागुल, दत्तानाना गायकवाड, विजयअप्पा करंजकर, सुधाकर भाऊ बडगुजर, विलासअण्णा शिंदे, जयंतजी दिंडे अशा शिवसेनेच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये याचं प्रकाशन आम्ही nashik येथे केलं असून या ज्ञानदर्शिकेमध्ये आम्ही स्वामी विवेकानंदांचे जे सुविचार आहेत हे या ठिकाणी अधोरेखित केले आहेत व या ज्ञानदर्शिकेमध्ये प्रत्येक सर्व धर्मीयांचं सणवार असेल, संतांची पुण्यतिथी असेल, जयंती असेल, आपल्या या दैनंदिन जीवनात आपल्याला ज्या गोष्टी माहिती पाहिजे त्याचं विवरण, त्याची माहिती या दिनदर्शिकेमध्ये आहे. ही आम्ही आमच्या अनेक वर्षापासून आईच्या चालत आलेल्या कल्पनेतून आम्ही ह्या ज्ञानदर्शि दर्शिकेचं प्रकाशन करून प्रभागामध्ये याचं नागरिकांसाठी मोफत वाटप करत असतो. Shivsena ज्ञानदर्शिका दोन हजार चोवीस याचं प्रकाशन करून प्रभागामध्ये याचं वाटप.
Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.